आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या निर्देशानुसार व उपमुख्य आयुक्त तथा घनकचरा व्यवस्थापन विभागाचे प्रमुख सोमनाथ जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका Ministry of Housing and Urban Affairs शहरी कार्य मंत्रालय या भारत सरकारच्या मंत्रालयामार्फत घेण्यात येणाऱ्या स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार या स्पर्धेत छत्रपती संभाजीनगर महापालिकेने देश पातळीवर व शहराचा प्रथम स्वच्छ क्षेत्रातील सर्वोच्च असणारे वॉटर प्लस व घनकचरा मुक्त शहर मध्ये एक स्टार नामांकन मिळाले आहे.
दहा लाखापेक्षा जास्त लोकसंख्या असणाऱ्या शहरांमध्ये बावीसवा क्रमांक पटकावला. गतवर्षी महापालिकेच्या तिसाव्या क्रमांकावर होती व महाराष्ट्रामध्ये दहा लाखापेक्षा जास्त असणाऱ्या शहरांमध्ये महापालिकेने सहावा क्रमांक पटकावला. गतवर्षी या क्रमांकावरती महापालिका नवव्या स्थानी होती, तर राज्यातून एक लाखपेक्षा जास्त लोकसंख्या असणाऱ्या शहरातून तेराव्या स्थानावर मनपा होती. स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार तेवीस ही स्पर्धा एकूण नऊ हजार पाचशे गुणांची होती व महापालिकेला नऊशे पाचशे गुणपैकी सहाशे सदोतीस पॉईंट ऐंशी गुण मिळाले. महापालिकेने Service Level Progress Certification Citizens Voice या शासनाने दिलेल्या मूल्यांकन स्तरावर काम केले. तसेच वॉटर प्लस कचरामुक्त शहर मानांकन मिळवण्यासाठी महापालिकेने शहरात निर्माण होणाऱ्या कचऱ्याची शास्त्रशुद्ध पद्धतीने शहरात असणाऱ्या घनकचरा व्यवस्थापन केंद्र पडेगाव येथे एकशे पन्नास टन प्रतिदिवस, चिकलठाणा येथे एकशे पन्नास टन प्रतिदिवस, हर्सुल येथे एकशे पन्नास टन प्रतिदिवस, Material Recovery Centre the Ramnagar, Kanchanwadi, सुंदरवाडीच्या साहाय्याने कचऱ्यावर प्रक्रिया केल्या आहे. महापालिकेमार्फत घेण्यात आलेल्या जनजागृती कार्यक्रम तसेच शहर सौंदर्य करण्याच्या दृष्टीने महापालिकेने उड्डाणपुलाखाली, सार्वजनिक ठिकाणी, व्यावसायिक ठिकाणी केलेल्या पेंटिंग शहराच्या नामांकनात उपयोगी ठरल्या. माननीय प्रशासक महोदय यांच्या हम होंगे कामयाब अभियानाअंतर्गत शहरातील कचऱ्याच्या वर्गीकरणाचे प्रमाण वाढण्यात आले आहे. प्लास्टिक बंदी विषयी जनजागृती मोहीम राबवणे, दंडात्मक कारवाई करणे, जनजागृती कार्यक्रम राबवणे, आर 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 सेंटर उभारणे, रिड्यूस, रियूज आणि रिसायकल संकल्पनेतून वापर करणे व शहरातील कचरा कमी करणे ही सर्व कामे शहराच्या मानांकनात उपयोगी ठरली आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.